नगरमध्ये धडाकेबाज कारवाई, ट्रकभर मांगूर मासे जप्त, चार पश्चिम बंगालचे आरोपी ताब्यात. अवैध मांगूर मासा तस्करी उघडकीस, स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेच्या धडाकेबाज कारवाईत घारगाव पोलिसांनी चार हजार पाचशे किलो प्रतिबंधित मांगूर मासे जप्त केले आहेत. या कारवाईत एकूण चौदा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे ट्रक क्रमांक डब्ल्यू बी पंचवीस एम पन्नास अठ्ठेचाळीस याला घारगाव पोलिसांनी नांदूर खंदरमाळ शिवारात अडवले. तपासात ट्रकमध्ये केंद्र सरकारने प्रतिबंधित केलेले मांगूर मासे आढळून आले. ताब्यात घेतलेल्या इसमांची नावे सुकुमार दुलाल घोष, तारक दिलीप सरकार, सद्दाम रजरुल सरदार, अजरुल आइजुल मंडल, सर्वजण पश्चिम बंगाल येथील रहिवासी आहेत. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार हे मासे मोंटू मंडल याने पाठवले होते आणि ते गणेश गायकवाड यांच्याकडे नेण्यात येत होते. मत्स्य विकास अधिकारी सौ प्रतीक्षा पाटेकर यांनी तपासणी करून हे मासे प्रतिबंधित मांगूर असल्याचे निष्पन्न केले. यानंतर मासे कायद्याच्या अधीन नष्ट करण्यात आले. या प्रकरणात घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे वीस दोन हजार पंचवीस अन्वये कलम दोनशे तेवीस, दोनशे पंच्याहत्तर तीन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा आणि घारगाव पोलीस स्टेशनच्या पथकाने संयुक्तपणे केली. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.